सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. बिनविरोध निवडीच्या वादातून मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांची निर्घृण हत्या झाली. या घटनेने राजकीय वातावरण तापलं असून अमित ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
आहे तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही.
साहेब, त्यांनी गेल्या वाटत हो साहेब.
सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 क वॉर्डात बिनविरोध निवडीच्या वादातून थरारक आणि धक्कादायक प्रकार घडलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्यावर मिरचीपूड टाकून कोयता, चाकू आणि गुप्तीने अत्यंत निघृणपणे हत्या करण्यात आली आहे. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा हल्ला भाजपचे अधिकृत उमेदवार शालन शिंदे आणि अपक्ष उमेदवार रेखा सरवदे यांच्यातील वादातून झाल्याचं समोर आलंय. रेखा सरवदे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर शालन शिंदे यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. या जल्लोषाचा जाब विचारण्यासाठी बाळासाहेब सरवदे गेले असता त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर सोलापुरात मोठा आक्रोश व्यक्त होत असून सरवदे यांच्या लहान मुलीने केलेल्या भावनिक आव्हानाने मनसे नेते अमित ठाकरेही भावूक झाले.
माझ्या लेकरांना
या हत्येप्रकरणी भाजप उमेदवारासह 5 जणांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान महाविकास आघाडीनेही या हत्येचा तीव्र निषेध करत भाजपच्या राजकारणावर निशाणा साधलाय. ही घटना राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकातील हिंसाचार आणि वाढत्या तणावावर गंभीर प्रश्न उपस्थित करते.